महाराष्ट्रात सध्या एक मुद्दा आहे तो जो प्रचंड गाजतोय तो म्हणजे वाघनखांचा. गेल्या काही महिन्यांपासून महाराष्ट्र सरकारने असं सांगितलेलं होतं की Shivaji Maharaj, छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध करण्यासाठी म्हणून जी वाघनखं वापरलेली होती ती वाघनखं आपण महाराष्ट्रात आणणार आहोत आणि ते तीन वर्षासाठी म्हणून आपण महाराष्ट्रात आणणार आहोत. ही वाघनखं महाराष्ट्रात विविध सहा ठिकाणी ठेवण्यात येणार होती म्युझियम्समध्ये आणि त्यानंतर ती परत पाठवण्यात येणार होती ब्रिटनमध्ये. मात्र आता असं समोर येतंय की ही वाघनखं म्हणजे शिवाजी महाराजांनी जी वाघनखं वापरलेली होती अफजल खानाचा वध करायला ती मुळात ही वाघनखं नाहीच आहेत. मग प्रश्न असा उपस्थित होतो की मग इतका पैसा खर्च करून ही वाघनखं आपण महाराष्ट्रात का आणतोय, त्याचं नेमकं महत्व काय आहे आणि मुळात ह्या सगळ्याचं ही सगळी माहिती समोर कशी आली हे आपण जाणून घेणार आहोत. माझ्याबरोबर इंद्रजीत सावंत सर आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊयात. सर, तुम्ही आज एक प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्याच्यामध्ये तुम्ही सांगितलं की जी वाघनख सरकार म्हणतंय की आम्ही महाराष्ट्रात आणतोय ती ओरिजिनल वाघनख नाहीये, ती ती वाघनख नाहीये ज्यांनी महाराजांनी अफजल खानाचा वध केलेला होता. नेमकी ही सगळी प्रोसेस कधी सुरू झाली, तुम्ही कधी याचा पाठलाग करायला सुरू केलेलं होतं? व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियम मध्ये ही वाघनख ठेवलेली होती, त्यांच्याकडनं आपण ती लोन वरती आणणार होतो महाराष्ट्रामध्ये. नेमकं प्रकरण काय होतं आणि ही माहिती कशी समोर आली?
मी दोन हजार सहा साली छत्रपती शिवाजी महाराजांच्या तलवारींवर एक पुस्तक लिहित होतो. त्याच वेळेला मला असं वाटलं की शिवाजी महाराजांच्या तलवारींबरोबरच आपण शिवाजी महाराजांच्या वाघनखांचा सुद्धा शोध घेतला पाहिजे. आणि म्हणून त्याच्यावर मी अभ्यास करत असताना अनेक गोष्टी माझ्या पुढं आलेल्या होत्या आणि त्यापासून ती प्रक्रिया चालू आहे. त्याच्यावर मी लिखाण सुद्धा केलेलं होतं. वाघनख एक अभ्यास नावाचा एक प्रबंध सुद्धा मी लिहिलेला होता. तो बऱ्याचपैकी सगळ्या संशोधकांनी तो महाराष्ट्रातल्या मान्य सुद्धा केलेला होता.
हम्म.
आता विषय पुढे ज्या वेळेला महाराष्ट्र शासनानं ही घोषणा केली की आम्ही शिवाजी महाराजांची वाघनखं लंडनमधून परत आणतोय, त्यावेळेलाच मी आक्षेप नोंदवलेला होता की जी वाघनखं व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियम मध्ये आहेत ती वाघनखं शिवाजी महाराजांनी अफजल खान वधाच्या वेळेला वापरलेली वाघनखं नाही.
हम्म.
माझं हे म्हणणं जे होतं ते कागदपत्राच्या आधारावर होतं, नोंदींच्या आधारावर होतं.
हम्म.
त्यातली पहिली नोंद जी होती ती सातारच्या प्रतापसिंह महाराजांची नोंद होती.
बरोबर.
त्यांनी ही वाघनखं ग्रँड डफला दिलीत असं म्हटलं जातं. त्या प्रतापसिंह महाराजांनी ग्रँड डफ हा एकोणीसशे सव्वीस ला साताऱ्यातून मुंबई मार्गे तो परत लंडनला गेला आणि तो तिथंच राहिला.
हम्म.
त्याच्या अगोदर ही वाघनखला प्रतापसिंह महाराजांनी दिली असं म्हटलं जातं. खर तर एल्फिस्टन, लॉर्ड माउंटस्टुअर्ट एल्फिस्टन, तो मुंबईचा गव्हर्नर होता, त्याला प्रतापसिंह महाराजांनी वाघनख दिल्याची नोंद आहे, पण ग्रँड डफला वाघनख दिल्याची नोंद नाही आहे.
हम्म. हम्म.
आणि ही वाघनख दिल्यानंतर सुद्धा एल्फिस्टनला साताऱ्यामध्ये प्रतापसिंह महाराजांनी स्वतः खासा अनेक लोकांना ती वाघनख, अस्सल वाघनख शिवाजी महाराजांची दाखवलेली होती.
हम्म.
त्याच्यामधली एक महत्वपूर्ण नोंद सांगतो, अनेक नोंदी आहेत पण त्यातली एक महत्वपूर्ण नोंद आहे जी चावचाव नावाचं एक पुस्तक आहे, ती लेडी फॉकलँड, जी लेडी फॉकलँड म्हणजे जी त्यावेळीचा जो मुंबईचा गव्हर्नर होता अठराशे चव्वेचाळीसचा, त्या मुंबईच्या गव्हर्नरची ती पत्नी आहे आणि ती साताऱ्यात आलेली होती त्यावेळेला.
हम्म.
आणि तिनं साताऱ्यात त्या जलमंदिरामध्ये गेल्यानंतर, साताऱ्याच्या राजवाड्यात गेल्यानंतर काय काय बघितलं ह्याच्या नोंदी करून ठेवलेत आणि ते लिहिलेलं आहे.
हम्म. हम्म.
त्याच वेळेला ते पुस्तक प्रकाशित झालंय, ते काय नंतर शंभर दीडशे वर्षांना झालेलं नाहीये.
हम्म.
त्याच्यामध्ये तिनं शिवाजी महाराजांनी अफजल खान वधाच्या वेळी वापरलेली अशी वाघनखं बघितल्याची नोंद तिनं करून ठेवली. ही काय साधी हे नाही आहे, व्यक्तिमत्व ते साधं नाही आहे, ते मुंबईच्या गव्हर्नरचे आहे.
हम्म.
त्याच्यानंतर अनेक लोकांनी, म्हणजे मोठमोठ्या पदावर असणाऱ्या अनेक लोकांनी साताऱ्यामधल्या छत्रपतींच्या राजवाड्यामध्ये ही वाघनखं बघितलेली होती.
हम्म.
ती कधी कोण कोण बघितलेली होती, त्यातला महत्वाचा रेफरन्स अनेक होता की जो ग्रँडफचा एक नातू होता, ग्रँडफचा नातू, त्या माउंट स्टुअर्ट ग्रँडफ त्याचं नाव होतं. त्या नातवानं सुद्धा अठराशे एकोणऐंशी मध्ये साताऱ्यामध्ये तो आलेला होता आणि त्यानं ती वाघनखं बघितलेली होती आणि त्यानं माय इंडियन जर्नी नावाचं एक पुस्तक लिहिलेलं आहे. त्या पुस्तकामध्ये असं कोट करून ठेवलंय की मी शिवाजी महाराजांनी अफजल खान वधाच्या वेळी वापरली ती वाघनखं साताऱ्यात बघितली राजवाड्यामध्ये आणि तशा पद्धतीचं स्पेसिमन रिप्लिका ही आमच्याकडे सुद्धा आहे जी ग्रँडफ कडनं माझ्याकडे आलेली आहे.
हम्म. हम्म.
असं त्या नातवानं सुद्धा त्यांच्या पुस्तकात लिहून ठेवले. ते सुद्धा पुस्तक पब्लिक डोमेन मध्ये आहे, खूप दुर्मिळ गोष्ट नाही आहे. तुम्ही सर्च मारला तर ते पुस्तक मिळतं, त्यातले रेफरन्स मिळतात.
ओके. अच्छा.
एकोणीसशे नऊ ला मॉडर्न रिव्ह्यू नावाचं एक मासिक आपल्याकडे निघत होतं, मॉडर्न रिव्ह्यू त्याचं नाव आहे.
हम्म. हम्म.
त्या मॉडर्न रिव्ह्यू मध्ये एकोणीसशे नऊ लाच सातारा छत्रपतींच्याकडं ती वाघनख आणि भवानी तलवार आणि शिवाजी महाराजांचा चिलखत हे बघितल्याचं नोंद आहे आणि त्याचबरोबर त्याचं फोटोग्राफ सुद्धा आहे, कारण त्यावेळेला फोटोग्राफ आलेले होते, फोटोग्राफी आलेली होती, तो छापलेला आहे.
हम्म.
एकोणीसशे चव्वेचाळीस ला सुद्धा एक पुस्तक प्रकाशित झालं, इम्पिरियल गाईड नावाचं, त्याच्यामध्ये सुद्धा साताऱ्यामध्ये ती वाघनखं बघितल्याची नोंद त्या लेखकानं करून ठेवलेली आहे.
बरोबर. हम्म.
म्हणजे असे अनेक पुरावे ती वाघनखं साताऱ्यातच होती हिचे आपल्याला उपलब्ध झालेले आहेत. तर ते
हा, माझा पुढचा प्रश्न तुमच्यासाठी तोच होता की मग व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियम मध्ये असं म्हटलं जातं की त्यांच्याकडे सहा, एकूण सहा त्यांच्याकडे वाघनखं आहेत. मग याच्यातली जी वाघनखं महाराष्ट्र सरकार म्हणत होतं की आम्ही महाराष्ट्रात घेऊन येणार आहोत, हीच ओरिजिनल वाघनखं आहेत, याचा पुरावा काय आहे?
सहा वाघनख
कारण का, जेव्हा सरकारने ही घोषणा केली तेव्हा आदित्य ठाकरे असतील किंवा इतर अनेक नेत्यांनी हा प्रश्न देखील उपस्थित केलेला होता की ही वाघनखं खरी आहेत का, याचा पुरावा काय?
हे असे अनेक प्रश्न तेव्हा उपस्थित केले गेलेले होते. तर मग ही वाघनखं जी सरकार म्हणतंय की आम्ही महारा की आम्ही महाराष्ट्रात आणणार आहोत, ती ओरिजिनल आहेत याचा एकतर काही प्रूफ नाही मुळात, आणि दुसरं की ती ह्या अल्बर्ट म्हणजे व्हिक्टोरियन अल्बर्ट म्युझियम कडे गेली कधी?
ती वाघनखं व्हिक्टोरियन अल्बर्ट म्युझियम मध्ये एकोणीसशे एकाहत्तर ला गेलेली आहेत.
बर.
आणि ती लंडन मधून नाही, ती कॅनडात होती.
हम्म.
त्या ग्रँडचा एक वारस होता, तो कॅनडात होता काय, आणि त्या वारसानं ती वाघनख एकोणीसशे एकाहत्तर मध्ये व्हिक्टोरियन अल्बर्ट म्युझियमला गिफ्ट डीड करून दिली. असं व्हिक्टोरियन अल्बर्ट म्युझियमनं मला जे पत्र पाठवलं त्याच्यामध्ये त्यांनी त्या ग्रँडची सगळी वंशावळ देऊन मला सांगितलेलं आहे की जी वाघनख आता आम्ही महाराष्ट्रात देतोय.
हम्म.
आणि त्यांच्याकडे जी सहा वाघनख आहेत, ही सोडली तर परत पाच वाघनख आहेत, ती सुद्धा अठराशे अठराच्या पुढे त्यांना मिळालेली आहेत.
पाच. हम्म.
वेगवेगळ्या लोकांनी गिफ्ट डीड दिलेत किंवा काय तर केलेलं आहे, ते सगळं पब्लिक डोमेन मध्ये आहे.
हम्म.
आता ह्याच्यातली वाघनख शिवाजी महाराजांची कुठली, तर आपल्याला माहित आहे की शिवाजी महाराजांची वाघनख ही साताऱ्यातच आहेत, त्याचे पुरावे आहेत, डॉक्युमेंटेड पुरावे आहेत, पुस्तकातनी ग्रंथातनी नोंद, आय विटनेसनी बघितलेले पुरावे आहेत, फोटोग्राफिकल पुरावे आहेत. त्यामुळे ती वाघनख लंडनला जायचा प्रश्नच नाही.
बरोबर. माझा पुढचा प्रश्न तुमच्यासाठी तोच होता की जो पत्रव्यवहार तुमचा झाला म्युझियमच्या लोकांबरोबर, म्युझियमच्या अधिकाऱ्यांकडनं तुम्हाला काय सांगण्यात आलं जेव्हा तुम्ही हा आक्षेप तुम्ही म्हणताय की नोंदवला, त्याच्यानंतर म्युझियमने काय रिव्हर्ट केलं, त्या पत्रामध्ये नेमकं काय लिहिलेलं होतं आणि म्युझियमचा जो रेकॉर्ड आहे त्या रेकॉर्डमध्ये काही बदल झालेले आहेत का?
अगदी शंभर टक्के त्या रेकॉर्डमध्ये त्यांनी बदल केले. पहिल्यांदा मी ज्यावेळेला पत्र पाठवलं त्यावेळेला त्यांना सुद्धा अभ्यास करावा लागला, कारण आम्ही इतके पुरावे त्यांना दिले.
हम्म.
आमच्याकडचे जे पुरावे आहेत, साताऱ्यातच वाघनखं आहेत, हे जे पुरावे आम्ही अनेक पुरावे त्यांना दिले, त्यावेळेला त्यांना सुद्धा अभ्यास करावा लागला. त्यांची जी जुनी मतं होती ती त्यांनी बदलली आणि म्युझियमनं मला दोन पत्र पाठवलेले आहेत. एक मार्च महिन्याच्या चार तारखेला पाठवलं आणि एकोणीस जूनला एक मला पत्र पाठवलं.
हम्म.
आणि त्याच्यामध्ये त्यांनी मी जे काय म्हणत होतो की ती वाघनखं शिवाजी महाराजांची नाही आहेत, त्याचे कुठलेही पुरावे म्युझियमकडे सुद्धा नाही आहेत आणि महाराष्ट्र शासनाकडे सुद्धा नाही आहेत, म्हणजे व्हिक्टोरियन अल्बर्ट म्युझियम मधल्या वाघनखाला ते त्यांनी शंभर टक्के मान्य केलं. आणि हे त्यांनी पत्रामध्ये मला तसं पाठवलेलं आहे, अगदी स्पष्टपणे त्यांनी नोंद करून पाठवलंय की हे नाही आहे म्हणून.
बर. हम्म. हम्म.
म्हणजे महाराष्ट्र महाराष्ट्र शासन कुठल्या आधारावर मग ही ती शिवाजी महाराजांची आहेत असं म्हणतंय, याच्याविषयी सुद्धा मग मी पत्रव्यवहार केला.
मग
महाराष्ट्र शासनाच्या जे सांस्कृतिक खातं आहे त्याचं पुरातत्व खातं, पुरातत्व सांस्कृतिक संचालनालय जे आहे ना, तेच महत्वाचं खातं असतं.
हो.
शासनाला पुरावे द्यायचं काम ते करतं. तर मी त्यांच्याकडे सुद्धा पत्रव्यवहार केला, त्यांच्या संचालकांचं सुद्धा मला पत्र आलं आणि त्या पत्रामध्ये सुद्धा त्यांनी आमच्याकडं त्यांच्याकडे असले कुठले पुरावे नाही आहेत असं त्यांनी मान्य केलंय.
हम्म.
त्यांनी त्यांच्याकडे पुरावे तर मान्यच केले नाही, उगीच काहीतरी वर्तमानपत्रीय कात्रणं मला पाठवली त्यांनी.
हम्म.
आणि त्यांच्याकडे पुरावे नाहीत, म्हणजे त्यांनी सुद्धा मला पत्रव्यवहार केला. एका आत्ताच आम्ही पत्र हे उजेडात आणतोय म्हणजे ही खूप घोर फसवणूक महाराष्ट्राच्या शिवप्रेमींची, महाराष्ट्राची ही करत असल्यामुळं आणि खोट्या तोतया वाघनखांसाठी, जी गोष्ट शिवाजी महाराजांची नाही अशा गोष्टीसाठी कोट्यावधी रुपये खर्च करत असल्यामुळं मी लोकांसमोर हे पत्र.
बरोबर. बरोबर. अ, तुम्ही म्हणताय की अनेक वेगवेगळ्या नोंदी आहेत, मात्र महाराजांची जी खरी वाघनखं होती, ज्या वाघनखांनी त्यांनी खरंच अफजल खानाचा वध केला, ती वाघनखं सध्या कुठे आहेत? याच्यासाठी या माहितीला दुजोरा देण्यासाठी कोण आहे आता, कुठली व्यक्ती आहे जी येऊन या माहितीला दुजोरा देऊ शकेल आणि हा जो संभ्रम एक निर्माण झालेला आहे या सगळ्यातनं तो दूर होण्यासाठी म्हणून अशी कुठली एक क्रेडिबल व्यक्ती आहे का जी आपल्याला ही माहिती देऊ शकेल?
नाही नाही ह्याच्यात कोण व्यक्तीनं माहिती देण्यापेक्षा इतिहास कसा असतो माहिती आहे का? इतिहास हा पुराव्याच्या आधारावर चालतो, इतिहास हा डॉक्युमेंटच्या आधारावर चालतो. ती waghnakh साताऱ्यातच होती.
हं.
याची जर एकोणीसशे चव्वेचाळीस पर्यंतचे आपल्याकडे संदर्भ असतील तर त्याच्यानंतर ती बाहेर गेल्याचे संदर्भ नाही आहेत ना कुठं आपल्याकडे, ती साताऱ्यातच आहेत. साताऱ्यामध्येच त्याचा शोध घेतला पाहिजे. छत्रपतींच्या शिलेखान्यात ती मिळू शकतील, असतील सुद्धा. ते आता त्याच्या त्याच्या त्याच्यासाठी अं, जर प्रतापसिंह महाराजांनी ती waghnakh तिथं दिलीत असं छत्रपतींना मान्य असेल तर तो एक विषय आहे. आणि अस्सल waghnakh कुठला छत्रपती देणार ना, कोणी असेल छत्रपतींच्या गादीवर कोण देणार ते waghnakh असेल.
बरोबर. हं.
आणि त्याच्यानंतर सुद्धा बघितलेले आहेत ना, प्रतापसिंह महाराजांना पदच्युत केलं इंग्रजांनी आणि काशीला नेऊन ठेवलं. त्याच्यानंतर सुद्धा अनेक इंग्रज व्यक्तींनीच तिथं साताऱ्यात waghnakh बघितलेली आहेत शिवाजी महाराजांची, म्हणजे ती waghnakh साताऱ्यात आहेत.
बरोबर. बरोबर. अ, सरकारकडून म्हणजे आता आपण बघितलं होतं की जो करार त्यांनी साईन केलेला होता, जो करार त्यांनी केलेला होता म्युझियम बरोबर, त्याच्यामध्ये देखील त्या करारामध्ये, ओरिजिनल करारामध्ये देखील असं लिहिलेलं होतं का की ही जी माहिती आहे ही कन्फर्म नाहीये किंवा ही खात्रीशीर माहिती नाहीये, ही नख महाराजांचीच आहेत की नाही याच्याबद्दल आम्हाला नक्की माहिती नाहीये, असं त्यांनी लिहिणं अपेक्षित होतं का जेव्हा पण ते महाराष्ट्रामध्ये आपल्याला डिस्प्लेसाठी म्हणून लागणार होते, त्या ओरिजिनल करारामध्ये सरकारच्या देखील हे होतं का?
ज्या अर्थी आपल्याला त्या म्युझियमच्या डायरेक्टरनी पत्रव्यवहार करून सांगितलेला आहे की ही waghnakh शिवाजी महाराजांची आहेत, याविषयी आमच्याकडे पुरावे नाहीत आणि त्याच्याविषयी अनसर्टनिटी आहे आणि ही माहिती आम्ही सरकारला सांगितलेलं आहे आणि त्याच्यात नोंद सुद्धा करायला सांगितलं त्यांनी, जिथं डिस्प्ले होणार आहे तिथं.
हम्म, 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 हम्म.
याचा अर्थ ते सांगितलेलं आहे, पण सरकार हे लोन अग्रीमेंटच लपवून ठेवत आहे. माहितीच्या अधिकाराखाली ज्या वेळेला हे अग्रीमेंट झाल्यानंतर आम्ही माहितीचा अधिकार मागवला त्यावेळेला शास सांस्कृतिक खातं असं म्हणतंय की राष्ट्राच्या सुरक्षेला धोका निर्माण होईल म्हणून आम्ही तुम्हाला ही माहिती देऊ शकत नाही, असं आम्हाला माहिती अधिकाराखाली त्यांनी पाठवलं.
बरोबर.
आता वाघनखांविषयी तुम्ही काय करार केलाय, कोट्यवधी रुपये तुम्ही देणार आहात लंडनला, तर त्याच्याविषयी राष्ट्राच्या सुरक्षेला काय धोका निर्माण होणार आहे?
हम्म.
म्हणजे असं अजब उत्तर त्यांनी दिलेलं आहे. आम्ही अपिलात गेलो तर त्याच्यात त्याला सुद्धा तेच उत्तर दिलं त्यांनी की राष्ट्राच्या म्हणजे एवढं काय असं करार करून आलेत की राष्ट्रीय कुठलं तर महत्वाचं गुपित त्यांनी तिथं त्याच्यात दडवून ठेवलंय. असं काय दडवून ठेवलंय? म्हणजे एवढं एवढं काय मुनगंटीवार साहेबांनी जाऊन तिथं एवढं राष्ट्राच्या हिताला बाधा येईल अशी कुठली गोष्ट करून ठेवले का त्यांनी तिथं? कारण करार लोकांसमोर नाही आणत, माहिती अधिकारात देत नाहीत. खरं तर पब्लिक डोमेन मध्ये त्यांनी ठेवायला पाहिजे होतं. शिवाजी महाराजांच्या विषयीची माहिती लोकांसमोर आली पाहिजे ना. आज त्याच्यासाठी आपण कोट्यवधी रुपये खर्च करतोय वेगवेगळ्या माध्यमातून, महानाट्य लावतोय आपण, पुस्तकं काढतोय, ती लोकांसमोर जावी माहिती म्हणून करतोय.
बरोबर.
तर शिवाजी महाराजांच्या विषयीच्या एखाद्या वस्तूविषयी करार तुम्ही केला विदेशातल्या एका संग्रहालयाशी, तर त्याच्यामुळं राष्ट्राच्या सुरक्षेला काय बाधा येणार आहे ना?
हम्म. हम्म. हम्म.
त्यांनी तो करार जाहीर करावा. त्याच्यामध्ये ही अट असणार आहे, ज्या मला ते संचालकांनी सांगितलंय की आम्ही तसं त्यांना सांगितलंय, नोंद केले त्यांच्या इथं, ही अट असणार आहे म्हणूनच ते पब्लिक डोमेन मध्ये आणत नाहीत करार तो.
बरोबर. बरोबर, बरोबर. आणि ही वाघनखं खरं तर खूप महिन्यांपासून डिले होत गेली. म्हणजे त्यांनी सांगितलं होतं की आधी दोन हजार चोवीसच्या सुरुवातीला म्हणजे जॅनमध्ये येतील, मग नंतर जून झालं, मात्र अजूनही याचं काही झालेलं नाहीये. तर हे कधीपासनं म्हणजे पब्लिक डिस्प्लेवरती ठेवण्यात येणार होते किंवा मग डिले करण्याचं कारणही हे असू शकतं असं तुम्हाला वाटतंय का आता?
शंभर टक्के. कारण पहिल्यांदाच त्यांनी घोषणा केल्यानंतर ज्यावेळेला मी मीडियामधून आणि आवाज उठवला की खोटं सांगतात, त्यावेळेपासूनच ते डिले डिले करत आणायला लागलेत. आणि आता डिस्प्लेची तयारी पूर्ण झाली साताऱ्यामध्ये.
हम्म. हम्म.
कदाचित इलेक्शनच्या तोंडावर त्यांना ते आणायचे असावीत, कारण त्यांना काय शिवाजी नाही, आचारसंहिता नाही.
आचारसंहिता असल्यामुळे.
पहिल्यांदा त्यांनी म्हणजे जे मला समजतंय माहिती की लंडन मधल्या त्या संग्रहालयानं, ती खूप शानी माणसं आहेत असं दिसतंय, की त्यांनी ते सरकारला सांगितलं की तुम्ही आपल्या निवडणूक आयोगाचं पत्र आणा आमच्याकडं, की तुम्ही त्याचा गैरवापर करणार नाही म्हणून. त्यामुळं ते इलेक्शनच्या अगोदर थांबलं.
हम्म, हम्म.
आता परत त्यांनी घोषणा केली परत की आम्ही आणणार आहोत आता ह्या इलेक्शनच्या अगोदर.
हम्म.
आता बघू कधी आणतात ते. म्हणजे सर जनतेचा कोट्यवधी रुपये भाडं देऊन जी गोष्ट तुम्हाला सगळ्या संग्रहालयामधनं बघायला मिळते, म्हणजे प्रिन्स ऑफ वेल्स म्युझियम पासून सातारचं संग्रहालय असेल, कोल्हापूरच्या छत्रपतींचं संग्रहालय असेल, सगळ्या भारतातल्या, देशातल्या, विदेशातल्या खाजगी लोकांच्याकडे बघायला मिळते.
अच्छा. अ, सरकारशी तुमचं हम्म.
ती गोष्ट जी शिवाजी महाराजांची नाही, अशी गोष्ट डिस्प्ले करण्यासाठी एका एका ठिकाणी तुम्ही कोट्यवधी रुपये खर्च करतात. त्याचं टेंडर सुद्धा दिले ते महाराष्ट्राच्या बाहेरच्या कंपन्यांना दिलंय.
बरोबर.
बरोबर. अ, सरकारमधल्या कोणाशी म्हणजे मुनगंटीवार असतील किंवा उदय सामंतही तेव्हा त्यांच्याबरोबर तिथं करार करायला म्हणून गेलेले होते, त्यांच्यापैकी कोणाशी तुमचं थेट काही बोलणं झालेलं होतं का? त्यांनी तुम्हाला याच्यावरती काही एक्सप्लेनेशन दिलेलं होतं का त्यावेळेला?
नाही नाही, मी पत्र लिहिलेली आहेत त्यावेळीपासून लिहितो, सहा सात महिन्यापासून. एकाही पत्राला ईमेलद्वारे, मी ईमेलचं तर रेकॉर्ड असतंय आपल्याकडं, ईमेलद्वारे मी सातत्यानं यांच्याकडून माहिती मागायचा प्रयत्न करतोय, यांना विनंती करतोय की तुमच्याकडे जर असेल खरोखर माहिती तर आणा पुढं. तर हे काहीच करत नाहीत, उत्तर सुद्धा देत नाहीत.
हम्म. आता तुमची
यांना खोटं रेटून नेत आहे.
हम्म, हम्म. आता तुमची अपेक्षा काय आहे या बाबतीत?
तर यांना रेटून नेत.
नेमकं काय काय व्हायला हवं पुढचं बरोबर पाऊल हे तुमच्या तुमच्या मताप्रमाणे तरी पुढचं बरोबर पाऊल काय असेल?
माझं असं मत आहे की जी गोष्ट शिवाजी महाराजांची नाही ती गोष्ट तुम्ही महाराष्ट्रात आणताय, ती सुद्धा भाडे तत्वावर आणताय आणि त्याच्यासाठी तुम्ही कोट्यावधी रुपये खर्च करता आणि भाडं देताय तुम्ही ब्रिटिशांना या गोष्टीसाठी.
हम्म.
याच्यासारखी लांछनास्पद गोष्ट कुठली नाहीये. ते पहिल्यांदा थांबवा. महाराष्ट्राला तुम्ही सांगा की त्यांना ज्या अधिकाऱ्यांनी खोटी माहिती दिली, मंत्र्यांना असेल किंवा सरकारला असेल, ज्या अधिकाऱ्यांनी खोटी माहिती दिली आणि ती waghnakh शिवाजी महाराजांची आहेत असं सांगितलं. कारण सरकार कधी काम करताना पहिल्यांदा कन्सर्न खात्याकडनं अहवाल घेतं ना की हे काय आहे, हे काय आहे, खरं आहे का नाही.
बरोबर.
ज्यांनी खोटी माहिती दिली त्यांच्यावर कारवाई करा आणि शासना सांगा तुम्ही लोकांना फॅक्ट अँड फॅक्च्युअल काय आहे ते.
हम्म. हम्म. बरोबर. अ, एक शेवटचा प्रश्न हाच येतो की मग जेव्हा आपण इतिहास संशोधनाबद्दल म्हणतो, जेव्हा आपण पुराव्यानिशी ज्या गोष्टी आपण म्हणतो की म्युझियम मध्ये ठेवल्या गेल्या असतात त्याच्या नोंदी असतात किंवा ते कुठल्या वर्षी त्या म्युझियमकडे आलंय याच्या देखील नोंदी असतात. हा जो करार झालेला आहे याच्या माध्यमातनं महाराष्ट्राला साधारण किती नुकसान, नुकसान म्हणण्यापेक्षा किती खर्च हा सरकारकडनं करण्यात येणार होता या सगळ्यासाठी, एकंदरीत तुम्हाला त्याचा काही अंदाज आहे का? आणि मुळात म्युझियम वाल्यांकडनं तुम्हाला याच्याबद्दल काही माहिती मिळालेली होती का त्यावेळेला, की म्युझियम वाल्यांचं याच्यामध्ये काय म्हणणं होतं की सरकारनी म्हणजे कधी सरकार त्यांच्याकडनं ही waghnakh घेऊन ती परत त्यांना सुपूर्त करणार होतं आणि त्याच्यासाठीची प्रोसेस काय असणार होती तेव्हा नेमकी?
नाही, त्याच्यासाठीची माहिती लोन अग्रीमेंटची काही माहिती त्यांनी पब्लिक डोमेनमध्ये टाकलेली नाही. फक्त लोन अग्रीमेंट झालेला आहे असं त्यांनी टाकलेलं आहे, पण त्याच्या काही प्रोसेस असतात त्या अजून पूर्ण झालेल्या नाही आहेत. महाराष्ट्र शासन पाच ठिकाणी या वाघनखांचा डिस्प्ले करणार आहे. म्हणजे काही ठिकाणी सहा महिने ठेवणार आहे, काही ठिकाणी तीन महिने ठेवणार आहे, काही ठिकाणी वर्षभर ठेवणार आहे.
हम्म.
आणि ज्या ज्या ठिकाणी हे ठेवणार आहे त्या त्या ठिकाणी त्याची सुरक्षेसाठी, त्याच्या डिस्प्लेसाठी शासन खूप खर्च करतंय. कोल्हापूरचं मला माहिती आहे, कारण तो जी आर माझ्याकडे उपलब्ध आहे. कोल्हापूरमध्ये सहा कोटी शहात्तर लाख रुपये या डिस्प्लेसाठी खर्च करणार आहे.
नुसतं एक waghnakh, एवढं एवढं waghnakh आहे ते, जी शिवाजी महाराजांचं नाही आहे. एवढी सात कोटी रुपये साधारण ती डिस्प्लेसाठी खर्च करताय, नुसतं डिस्प्लेच्या प्रेझेंट म्हणजे मांडणीसाठी, बाकीचा खर्च वेगळा.
हम्म.
लोन जे लोन साठी तुम्ही म्युझियम जे वस्तू देणार आहे ना waghnakh, त्याच्यासाठी त्यांनी कोट्यवधी रुपये त्यांचे मोजले घेता घेतायत ते शासनाकडून, भाडे भाडं म्हणून त्याचं. मग हे आता शासनाने डिक्लेअर करावं किती रुपये आम्ही खर्च करणार आहोत, त्या लंडनला किती वेळा कोण कोण गेलं, किती रुपये त्याच्यासाठी खर्च केले, हे डिस्प्लेला तुम्ही टेंडर काढले आणि टेंडर ती महाराष्ट्राबाहेरच्या कंपन्यांना का दिली? शिवाजी महाराजांची नसणारी गोष्ट त्याच वेळेला तुम्हाला सांगितल्यानंतर सुद्धा तुम्ही ते जनतेपर्यंत का नाही लोकांपर्यंत पोहोचवलं? आणि कोट्यवधी रुपयाची तुम्ही काय त्याच्यात हेतू काय आहे यांचा, आणि कुणाचा हेतू आहे, मंत्र्यांचा हेतू आहे का अधिकाऱ्यांचा हेतू आहे, हे सुद्धा स्पष्ट केलं पाहिजे.
धन्यवाद सर, तुम्ही Mumbai Tak बरोबर आज जोडल्या गेलात आणि आम्हाला ही सगळी माहिती दिलीत.
धन्यवाद. Thank thank.
आपण बघितलं की आजचं आजचा हा जो विषय होता तो अर्थातच प्रचंड चर्चेचा विषय आहे, कारण महाराष्ट्रासाठी, शिवप्रेमींसाठी त्यांच्या अतिशय जिव्हाळ्याचा हा विषय होता, तो म्हणजे वाघनखांचा. ही waghnakh महाराष्ट्रात लोन भाडे खात्यावरती, भाडे तत्वावरती आणण्यात आणली जाणार होती. मात्र याचं नेमकं ही जी waghnakh होती ती मुळात शिवाजी महाराजांची नाहीच आहेत असं म्युझियमकडनं देखील आता सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे सरकारचं याच्या मागे नेमकं त्यांचा उद्देश काय होता, ही waghnakh ठेवली जाणार होती महाराष्ट्रामध्ये सहा ठिकाणी, मात्र ही सहा ठिकाणांवरती प्रचंड पैसा जो आहे तो, तो खर्च केला जाणार होता. लोकसभा निवडणूक व्हायच्या आधी ही waghnakh महाराष्ट्रात येणं अपेक्षित होतं, मात्र तसं झालं नाही. आता विधानसभा निवडणूक अगदी तोंडावर आली आहे आणि त्याच्या आधी सरकारचं पुन्हा एकदा असं म्हणणं होतं की ही waghnakh महाराष्ट्रात येतील, मात्र आता ही माहिती समोर येते की ही waghnakh मुळात शिवाजी महाराजांची नाहीच आहेत. त्याच्यामुळे मग याच्यावरती इतका खर्च का केला जातोय आणि अजूनही सरकार जो म्हणजे जो करार त्यांनी तिथं साईन केलेला होता म्युझियम बरोबर तो पब्लिक डोमेनमध्ये का समोर आणत नाहीये, हे सगळेच प्रश्न जे आहेत ते आज या सगळ्या माहितीमुळे उपस्थित होतात. मात्र ही waghnakh बघण्यासाठी लोकांमध्ये उत्साह होता, पण जी खरी waghnakh आहेत ती अजूनही साताऱ्यातच आहेत का याचाही शोध खरं तर आता घेणं गरजेचं आहे असंही आपण म्हणू शकतो. त्याच्यामुळे पण मात्र म्हणजे व्हिक्टोरिया आणि अल्बर्ट म्युझियम मध्ये जी waghnakh होती ती waghnakh ही शिवाजी महाराजांची ओरिजिनल जी waghnakh होती, जी खरी waghnakh होती, ज्या वाघनखांनी त्यांनी अफजल खानाचा वध केला होता, ती ही waghnakh नाहीत असं किंवा त्याची खात्रीशीर माहिती ही आमच्याकडेही नाहीये असं म्युझियमकडनं सांगण्यात आलेलं होतं. आणि जेव्हा जेव्हा केव्हा महाराष्ट्र सरकार ही नखं महाराष्ट्रामध्ये ज्या विविध ठिकाणी डिस्प्लेवरती ठेवणार होतं तिथे त्यांना ठळकपणे ठळक शब्दांमध्ये हे लिहिणं, ही माहिती लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं होतं. त्याच्यामुळे आता नेमकं पुढची पावलं काय असणार आहेत, सरकार याच्यावरती काय प्रतिक्रिया देत आहे, sudhir mungantiwar जे स्वतः तिथं करार करायला गेलेले होते ते याच्यावरती काय प्रतिक्रिया देत आहेत, हे सगळंच महत्वाचं ठरणार आहे. मी देवयानी आणि अशाच माहितीसाठी अशाच व्हिडिओजसाठी बघत राहा Mumbai Tak.